शिशुपालाचे 100 अपराध झाल्याशिवाय त्याला शिक्षा होत नाही. 100 अपराध झाल्यावर त्याला त्याचं फळ मिळालं ना. ही नारायणगावची वारुळवाडीची मार्केट कमिटीची जी 10 एकरची खरेदी आहे, हे संजय काळेचे 100 अपराध हे ध्यानात ठेवा. आणि त्या निमित्तानं याच्यामध्ये संजय काळे सुटणार नाही. पण मला तर अशी माहिती समजली की हे तालुक्यातले मोठे आका आहेत आणि यांना एक तो काना आका त्याला काना मागा त्याच्या उभा राहतो आणि हे त्यांच्या पद्धतीने ठरतं. आता तर आता समजलं का हे 25 तारखेला कुठे जाणार आहेत. आणि अशी माहिती आहे की मार्केट कमिटीच्या पुढच्या निवडणुकीच्या आत की अजून मार्केट कमिटी असेल, कॉलेज असेल आणि बँक असेल, इथं जागा निघणार आहेत. या सगळ्या जागा भरून त्याचे पैसे घेऊन मार्केट कमिटी पुढच्या निवडणुकीत परदेशात निघून जाणार आहेत. हे इथं थांबणारच नाहीत आणि म्हणून त्यांनी हे सगळं केलंय. ह्या जमिनीच्या खरेदीबाबत माझ्या मारवाडी मित्रांकडून मला अशी माहिती मिळाली की ही जागा मार्केट कमिटीला 3,11,000 रुपयांनी ठरली आणि मग जेवढे जादा पैसे होतील तेवढे त्यांना परत मिळणार आहेत. आणि त्यांचे जे व्यवसाय आहेत, मग तेलाचा असेल, शेंगाचा असेल, आणखी असेल, त्यांच्याकडे भरपूर ब्लॅक रक्कम आहे, तेवढी ते देणार, ते व्हाईट करून येणार, ते करणार आणि पुढे जाणार. हे आरोप आम्ही का करतो तर त्याच्यामध्ये तथ्य आहे. मार्केट कमिटीमध्ये कसे पैसे काढता येतील एवढं त्यांना समजतं. जुन्नरमध्ये डुंबरवाडीला 12-13 एकर जागा गायरान असताना यांनी आम्ही 10 वर्ष पाठपुरावा करून कधी त्याचं काही केलं नाही, कारण त्याचं काही मिळणार नाही. जिथं काय मिळेल तिथे हे लक्ष घालून ते करतात. अशा पद्धतीने त्यांचं काम आहे.